आमदार सतेज पाटील यांच्यावर समाजातील विविध घटकांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. प्रहार अपंग क्रांती संघटनेच्या दिव्यांग बांधवांनी आमदार सतेज पाटील यांना शुभेच्छा दिल्या, तर कोल्हापूर महानगरपालिकेच्या नगरसेवकांनी आमदार पाटील यांच्या 47व्या वाढदिवसाचं औचित्य साधून 47,000 वह्या भेट दिल्या.
आमदार सतेज पाटील हे आपला वाढदिवस हा सामाजिक बांधिलकी जपत साजरा करतात. त्यांच्या वाढदिवसाला सर्वच स्तरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो. आज कडक उन्हात लोकांची अफाट गर्दी आमदार सतेज पाटील यांच्यावरील त्यांच्या प्रेमाचीच प्रचिती देत होती. सकाळी DY Patil ग्रुपच्या मार्गदर्शिका शांतादेवी डी पाटील, DY Patil शिक्षण संस्थेच्या विश्वस्त वैजयंती संजय पाटील, सोशल वेलफेअरच्या अध्यक्षा सौभाग्यवती प्रतिमा सतेज पाटील आणि पूजा ऋतुराज पाटील यांनी आमदार सतेज पाटील यांचं औक्षण केलं. यावेळी DY Patil शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर संजय डी पाटील, विश्वस्त ऋतुराज पाटील, पृथ्वीराज पाटील उपस्थित होते. प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या साधकांनी आमदार सतेज पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. आमदार सतेज पाटील हे नेहमीच समाजातील गरजू वंचित घटकांना विविध सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून मदतीचा हात देतात. समाजातील वंचित घटकांना न्याय देण्याची भूमिका स्वीकारून ते कार्यरत असतात. दिव्यांग बांधवांना नेहमीच आधार देणाऱ्या आमदार सतेज पाटील यांच्या कार्याबद्दल प्रहार अपंग क्रांती संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आमदार सतेज पाटील यांना शुभेच्छा देत कृतज्ञता व्यक्त केली. राज उबारे परिवारानंही ज्ञानमय जीवनज्योत तेजोमय राहो अशा शब्दात आमदार सतेज पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. कोगिल खुर्दचे राजू संगपाळ परिवारानं आमदार सतेज पाटील यांच्या वाढदिनी वॉटर कूलरची भेट दिली. कोल्हापूर महानगरपालिकेच्या काँग्रेसच्या सर्व नगरसेवकांनी आमदार सतेज पाटील यांच्या 47व्या वाढदिवसानिमित्त 47,000 वह्या भेट देत शुभेच्छा दिल्या. कला, क्रीडा आणि शिक्षण क्षेत्रातील मान्यवरांनीही यावेळी आमदार पाटील यांना शुभेच्छा दिल्या. तसेच महाराष्ट्र राज्यमान्य खासगी प्राथमिक शिक्षक सेवक समितीनं आमदार सतेज पाटील हे आपल्या वाढदिवसानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप करून बहुजन समाजातील मुलांच्या शिक्षणाला चालना देण्याचं महत्त्वपूर्ण कार्य करणारा ध्येयवादी नेता असून त्यांचा हा उपक्रम नक्कीच बहुजन समाजाला प्रेरणा देणारा आहे अशा शब्दात आमदार सतेज पाटील यांचं कौतुक केलं. एक लोकप्रतिनिधी म्हणून आमदार सतेज पाटील यांनी समाजातील सर्वसामान्यांना न्याय देण्याबरोबरच विविध प्रश्न सोडवण्याला प्राधान्य दिल्यामुळं ज्येष्ठ नागरिक आणि वृद्ध महिलांनीही आमदार सतेज पाटील यांना वह्या देऊन शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आमदार सतेज पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी केली होती. राजारामपुरीतील 8व्या गल्लीतील जिद्द युवा मंचच्या वतीनं आमचं ठरलंय अशा आशयाच्या टोप्यांचे वाटप करण्यात आलं. हे टोप्या वाटप चर्चेचा विषय ठरला होता.